घटस्थापना 22 सप्टेंबर 2025 संपूर्ण निरूपण. प्रस्तावना. भारतातील प्रत्येक हिंदू घरात नवरात्राचे दिवस येणे म्हणजे आनंद, भक्ती आणि आध्यात्मिक ऊर्जेचा उत्सव सुरू होणे होय. नवरात्र हा केवळ एक उत्सव नाही, तर तो आपल्या संस्कृतीचे, परंपरेचे आणि आध्यात्मिक उन्नतीचे प्रतीक आहे. नवरात्रातील पहिला दिवस घटस्थापना म्हणून ओळखला जातो. 2025 मध्ये हा दिवस सप्टेंबर 22 सोमवार रोजी येत आहे. या दिवशी देवी शक्तीचे आवाहन करून आपल्या घरात, मनात आणि समाजात एक दिव्य शक्ती जागृत केली जाते. घट म्हणजेच कलश, जो सृष्टीचा आणि देवशक्तीचा प्रतीक मानला जातो. घटस्थापना ही केवळ पूजा नसून ती एक आध्यात्मिक sadhana आहे. घटस्थापनेचे धार्मिक व तात्विक महत्त्व. घटस्थापनेविषयी धर्मशास्त्रांत विस्तृत उल्लेख आढळतो. घट म्हणजे विश्व. या घटामध्ये आपण पाणी भरतो, त्यावर नारळ ठेवतो, सुपारी, पानं, धान्य ठेवतो. हे सगळे घटक म्हणजे पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश या पाच महाभूतांचे प्रतीक आहेत. नवरात्राची सुरुवात. नवरात्रात देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. घटस्थापनेतून देवीचं आवाहन करून नवरात्राची सुरुवात केली जाते. आध्यात्मिक शुद्धीकरण. घटस्थापना ही मनातील नकारात्मक विचार, दुर्गुण आणि आसक्ती यांचा नाश करण्याची प्रक्रिया आहे. समर्थ रामदास स्वामींचा उपदेश आहे, देवपूजा ही आत्मशुद्धीचा मार्ग आहे. घट म्हणजे आत्म्यातील देवाची स्थापना. 2025 सालची घटस्थापना दिनांक, वार आणि शुभमुहूर्त. तारीख सोमवार 22 सप्टेंबर 2025. तिथी अश्विन शुद्ध प्रतिपदा. वार सोमवार. सोमवार हा शिवपूजेचा आणि देवीपूजेचा अत्यंत शुभ वार मानला जातो. शुभ मुहूर्त सकाळी साधारण सकाळचे 6:30 ते सकाळचे 8:30 या वेळेत घटस्थापना करणे सर्वात शुभ मानले गेले आहे. ब्रह्ममुहूर्त आणि प्रातःकाल विशेष फलदायी असतो. जर त्या वेळेत शक्य नसेल तर सूर्योदयानंतर कोणत्याही शुभ वेळेत घटस्थापना करता येते. घटस्थापनेसाठी आवश्यक सामग्री. घटस्थापना करण्यासाठी पुढील साहित्य आवश्यक आहे. पितळेचा, तांब्याचा किंवा चांदीचा कलश, स्वच्छ पाणी, आंब्याची 5 पाने, सुपारी, नारळ, शेंदरी रंगाचा कापड गुंडाळलेला, अक्षता, रोळी, हळद, कुंकू, गुलाल, दुर्वा, फुले, हार, पंचपल्लव 5 प्रकारची पाने, धान्य ज्वारी किंवा गहू मातीत पेरण्यासाठी, पूजेची थाळी, दिवा, अगरबत्ती, कापूर, देवीचे चित्र किंवा मूर्ती. घटस्थापनेची संपूर्ण प्रक्रिया. घर शुद्धीकरण. पहाटे स्नान करून स्वच्छ वस्त्र धारण करावेत. घरात पूजा करण्याची जागा नीट धुवून गंगाजलाने शुद्ध करावी. एक स्वच्छ चौकोनी वेदी मंडप तयार करून त्यावर रांगोळी काढावी. वेदी सजवणे. वेदीवर मातीत धान्य पेरावे, ज्वारी किंवा गहू. यावर घट ठेवावा. घटामध्ये स्वच्छ पाणी भरून त्यात हळद कुंकू टाकावे. कलश स्थापना. घटाच्या मुखावर आंब्याची पाने ठेवावी. वर नारळ ठेवून लाल वस्त्र गुंडाळावे.
घटावर रोळी, कुंकू, फुले वाहावे. देवीचे आवाहन. देवीचे चित्र किंवा मूर्ती समोर ठेवून दिवा लावावा. ओम दुर्गायै नमः या मंत्राने देवीचे आवाहन करावे. कलशासमोर फूल, अक्षता वाहून प्रार्थना करावी. नवग्रह पूजन. घटस्थापनेसोबतच नवग्रहांची पूजा केली जाते. प्रत्येक ग्रहाला तांदूळ, दुर्वा व फुले अर्पण करावीत. आरती व प्रार्थना. देवीची आरती करावी. प्रसाद म्हणून नारळ, नैवेद्य अर्पण करावा. नवरात्रभर दररोज सकाळ संध्याकाळ देवीची पूजा व आरती करावी. घटस्थापनेमागील वैज्ञानिक व आध्यात्मिक अर्थ. धान्य पेरणे. मातीत पेरलेले धान्य अंकुरते. हे अंकुर म्हणजे जीवनशक्तीचे, समृद्धीचे व ऊर्जेचे प्रतीक आहे. नारळ. नारळाच्या आतले पाणी हे पवित्रतेचे प्रतीक आहे. आंब्याची पाने प्राणवायू शुद्ध करणारी आणि जीवनशक्ती वाढवणारी. कलशातील पाणी. हे पाणी विश्वातील पंचतत्वांचे प्रतीक मानले जाते. देवीची उपासना मानसिक शक्ती, आत्मविश्वास आणि सकारात्मक ऊर्जा मिळवण्यासाठी. घटस्थापना करताना काय करावे आणि काय टाळावे? करावे. घटस्थापना सकाळी शुभ वेळेत करावी. स्वच्छ वस्त्र धारण करून शुद्ध भावनेने पूजा करावी. नवरात्रभर शक्यतो सात्विक आहार घ्यावा. दररोज देवीची आरती, स्तोत्र आणि नामस्मरण करावे. टाळावे. घटस्थापनेच्या दिवशी घरात भांडण, वाद, नकारात्मकता टाळावी. मद्यपान, मांसाहार या काळात वर्ज्य आहे. घटस्थापना अर्धवट करू नये. नवरात्रभर घटपूजा चालू ठेवावी. भक्तांसाठी प्रेरणादायी कथा. पुराणांत एक कथा आहे. राजा सुरथ आणि वैश्य समाधी यांनी देवीची उपासना केली. संकटात सापडल्यावर त्यांनी देवीचे स्तवन केले. त्यांच्या भक्तीमुळे देवीने त्यांना संकटातून मुक्त केले. यातून आपल्याला कळते की घटस्थापना म्हणजे केवळ एक विधी नाही, तर आपल्या संकटांना सामोरे जाण्याची शक्ती जागृत करण्याचा मार्ग आहे. निष्कर्ष. घटस्थापनेतून जीवनमूल्य. 22 सप्टेंबर 2025 रोजी जेव्हा आपण घटस्थापना करू, तेव्हा फक्त परंपरा पाळण्यासाठी नव्हे, तर आत्मशक्ती, मनशांती आणि कुटुंबातील ऐक्य वाढवण्यासाठी करू. घटस्थापनेचा खरा संदेश असा आहे: शक्ती आपल्या बाहेर नाही, ती आपल्या आत आहे. भक्ती, sadhana आणि श्रद्धेमुळे ही शक्ती जागृत होते. प्रत्येकाने नवरात्र हे आत्मशुद्धीचे साधन म्हणून साजरे करावे. समारोप. मित्रांनो, घटस्थापना हा आपल्या संस्कृतीचा आत्मा आहे. 22 सप्टेंबर 2025 रोजी आपण सर्वांनी उत्साहाने, श्रद्धेने आणि शुद्ध भावनेने घटस्थापना करून नवरात्राची सुरुवात करूया. देवीची कृपा सर्वांवर राहो.